आजचे आपले समाज सुधारक आहेत काळ करते शिवराम परांजपे आता त्यांना काळ करते बांधण्याचं कारण म्हणजे त्यांनी काळ हे नावाचे वृत्तपत्र सुरू केलं होतं आणि ते एक जहाल वृत्तपत्र होतं त्या वृत्तपत्रावरून हो त्यांचं नाव काळ करते असं पडलं आता कोणतेही समाज सुधारक पाहताना आपण सर्वात पहिल्यांदा काय करत असतो त्यांचा कार्यकाळ पाहत असतो आणि तो लक्षात ठेव ठेवतो मग शिवराम परांजपे यांचा कार्यकाळ होता अठराशे चौसष्ट ते एकोणीसशे एकोणतीस पर्यंत हा कार्यकाळ खूप महत्वाचा आहे ज्यावेळेस तुम्ही मला त्यांच्यावर प्रश्न येतो तर चाल जर दिला असेल तर एलिमिनेशन करण्यासाठी हा कार्यकाळ खूप महत्वाचा ठरतो त्यामुळे हा पाठ करणं खूप गरजेचं आहे अठराशे चौसष्ट एकोणीसशे एकोणतीस पर्यंत आता जन ज्यांचा जन्म कुलाबा महाड म्हणजे रायगड इथं झालं राय रायगडला पहिल्यांदा कुलाबा म्हणत होते महाड इथं त्यांचा जन्म झाला तर त्यांचं बेसिक कार्य म्हणजे आपण शिवराम महादेव परांजबाई पर आपल्या डोळ्यासमोर आले तर त्यांचं बेसिक कार्य आपल्याला समजलं पाहिजे म्हणजे ते व्यक्ती ह्या गोष्टींसाठी ओळखले जातात तर परांजे आपल्या डोळ्यासमोर आले तर सगळ्यात पहिलं आपल्या डोळ्यासमोर यायला पाहिजे काळ हे वृत्तपत्र जहा विचारसरणीच हे वृत्तपत्र होते त्यानंतर विदा सावरकरांचे ते गुरु होते म्हणजे एकोणीशे पाच साली जेव्हा विदेशी कपड्यांची होळी केली होती सावरकरांनी एफ सी कॉलेजमध्ये ते शिकत असताना त्यावेळेस परांजपे आणि लोकमान्य टिळक त्या ठिकाणी हजर होते ह्या गोष्टीवर प्रश्न येऊन गेलाय त्यामुळे आपल्याला ते लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे तसंच ते अत्यंत हुशार व्यक्ती होते जगन्नाथ शंकर शेठ स्कॉलरशिप मिळणारे ते पहिले विद्यार्थी होते हे पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे ते तो प्रश्न येऊ शकतो जगन्नाथ शंकर शेठ स्कॉलरशिप मिळणारे पहिले विद्यार्थी कोण आहेत तर ते परांसबे तसं काळ वृत्तपत्र हे त्यांचं बेसिक कार्य आहेत सर्व आणि हे सर्व लक्षात ठेवणे खूप गरजेचे अठराशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीशे आठ पर्यंत चालू होतं जसं की एकोणीसशे एकोणतीस साली बेळगाव येथील मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते म्हणजे सर्व स्टेटमेंट आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत बेळगाव येथील साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होतं हे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचे आहे कारण ह्या गोष्टींवर प्रश्न विचारला जातो त्यानंतर त्यांची जर पुस्तकं पाहिली आणि सारखे क्वेश्चन येतात तर हिस्टॉरिकल म्युझियम हे नावाचं पुस्तक आहे त्यात त्यांनी काय केलं होतं कर्जन जे पुरातत्व शाखा आहे त्याविषयी कर्जनला खूप प्रेम होतो त्यासाठी त्यांनी कायदे पण केले होते मग त्या पुरातत्व प्रेमाची कर्जांची जी थट्टा उडवली होती हिस्टॉरिकल म्युझियम या पुस्तकातून त्यामुळे हे खूप महत्वाचे आयोगाच्या प्रश्न विचारत होतो तसंच पुढे त्यांनी महादेव बापट यांच्याबरोबर मुळशी सत्याग्रहामध्ये सहभागी झाली होती ही पण गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे आता त्यांचं शिक्षणावर प्रश्न येत नाही पण बेसिक आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे त्यांचं शिक्षण महाड झालं माध्यमिक शिक्षण व पुण्यात झालं याच्यावर प्रश्न येऊ शकतो त्यांचे शिक्षक कोण होते विष्णूशास्त्री चिळंकर हे त्यांचे शिक्षक होते ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची त्यानंतर एफ सी कॉलेज कॉलेजमध्ये त्यांचं शिक्षण झालं न्यू स्कूल मध्ये पण ते शिकायला होते विष्णू शास्त्री चिळकरांनी त्यांना सांगितलं होतं तुम्ही इथं जा शिकायला त्यामुळे ते न्यू इंग्लिश स्कूलमध्ये त्यांनी ऍडमिशन घेऊन त्यांना शिकले होते एम एच्या परीक्षेत गोकुळदास झाला आणि वेदांत अशी दोन पारितोषिक त्यांना भेटली होती हे आपल्याला लक्षात ठेवण्याचं गरजेचं आहे परीक्षेत गोकुळदास आणि झाला ही एक पारितोषिक आहे वेदांत हो तो तो हो हे एक पारितोषिक असे दोन पारितोषिक त्यांना मिळाले होते तसेच महाराष्ट्र महाविद्यालयात दोन वर्ष संस्कृतीचे प्राध्यापक होते याचा प्रश्न नाही आहे ना हे त्यांचे परत बेसिक काळ लक्षात ठेवा अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये काळ सप्ताहिक सुरू केले त्यांच्या लेखनामुळे त्यांच्या काळमध्ये ते जहान लेखन गरज होते हे लक्षात घेणं गरजेचं आहे म्हणजे त्यांच्या आयुष्यातले पण फ्रीज आहेत सुरुवातीला ते, हो ते, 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 ते एक क्रांतिकारी जहालवादी विचारसरणीची होती त्यानंतर ज्यावेळेस त्यांनी स्वराज वृत्तपत्र सुरू केलं त्यानंतर ते गांधीजीच्या संपर्कात आले एकोणीसशे वीस मध्ये आणि मग नंतर चळवळीशी ती जोडले गेली आणि अहिंसात्मक मार्गाने त्यांनी याच सुरुवात केली त्यांच्या कार्याची त्यामुळं ही ते त्यांच्या आयुष्यातल्या ज्या फेज आहेत त्या लक्षात ठेवण्या गरजेचे काळमधील लेखनामुळे त्यांना राजद्रोहाचा आरोप झाले कर... होते एकोणीस महिन्याची त्यांना शिक्षा झाली होती आता सांगितल्याप्रमाणे स्वराज्य जी एकोणीशे वीस मध्ये सुरू केलं होतं ते साप्ताहिक होतं त्यांनी असहकार चा पुरस्कार केला आणि त्यानंतर ते अहिंसात्मक मार्गाकडे वळाले त्यांच्या जालवादी नेते होते आणि ते अहिंसात्मक मार्गाकडे गेले त्यानंतर त्यांची तब्येत खराब झाल्यामुळे त्यांनी शंकरराव यांच्याकडे ते वृत्तपत्र स्वाधीन केलं नासी फडके एकोणीसशे सव्वीस मध्ये रत्नाकर नियतकालिकात लेखन केलं होतं याच्यावर ये प्रश्न येऊ शकतो नाशिक फडके यांचं नियतकालिक होत त्यात त्यांनी लेखन केलं होतं आता त्यांचं साहित्य म्हणजे पारांसपे कोण होते तर एक क्रांतिकारक होते राजकीय नेते होते आणि नंतर ते मवाळ गांधीजींच्या जेव्हा विचारसरणीत आले तेव्हा त्यावेळेस ते अहिंसात्मक झाले आणि त्यांचं मुख्य कार्य हे लेखन क्षेत्रात आहे म्हणजे आयोगाला आपल्याकडून अपेक्षित आहे त्यांनी कोणत्या प्रकारचं लेखन केलंय आणि लेखन त्यांचं कार्य काय त्यामुळे आपल्याला ते लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे मी जे त्यांचे बेसिक जे पुस्तक आहे जे विचारले जातात फेमस आहेत तुम्ही ते पाहू शकता साहित्य त्यांचं कोणतं प्रणयनीचा मनोभंग ही समीक्षा आहे त्यांची नागानंद अभिज्ञात शाकुंतल मृच्छकटिका या संस्कृत नाटकावरील त्यांचे टीकात्मक लेखन हे जे संस्कृत नाटक होते ते फेमस नाटक येते सर्व त्याच्यावर एक टीकात्मक लेखन त्यांनी केले गोविंदाची गोष्ट ही गोष्ट लक्षात ठेवण्याची गरज आहे गोविंदाची गोष्ट विद्यांचल संगीत कादंबरी हे त्यांचे महत्वाचे साहित्य त्यानंतर शेक्सपियरच्या मॅकबल वरून रचलेला मानाजीराव शेक्सपिअरचं जे बुक होत नाटक होतं मॅकबेल त्याच्यावरून त्यांनी मराठीत मानाजीराव आणलं हे नाटक तसंच डिसनच्या केटोवर आधारित रामदेवराव हे दोन्ही पण लक्षात ठेवण्याचं महत्वाचं आहे म्हणजे डिसनच्या केटो या नाटकावरून त्यांनी रामदेवराव आणला आणि शेक्सपियरच्या मॅकबेथ वरून मानाजीराव आणला म्हणजे त्याची वडे हे याच्यावर प्रश्न हे नसेल दाट शक्यता आहे त्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवा मानाजीराव कोण आला आणि रामदेवराव कोण आले हे त्यांची दोन नाटक आहेत तसेच पांडव सोभद्राचे संस्कृतमध्ये भाषांतर केलं त्यांनी आईलं जा विस्तृत काळू आहे त्यांचं हे पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे मराठ्यांच्या लढ्यांचा इतिहास तर्कशास्त्र तर्क संग्रह दीपिका पूर्व अर्थ संग्रह तर संग्र संग्र। राघव आणि प्रतिमा ही त्यांची काही पुस्तकं आहेत आता महाधवपरांस आपण डाटा आणि कंटेंट पाहून घेतला आपण एक मिनिमम कंटेंट पाहिलंय तोच फक्त लक्षात ठेवायचा हो बाकी इतर गोष्टी लक्षात ठेवण्याची गरज नाही आता आपण आयोगाला आपल्याकडून काय अपेक्षित आहे हे पीवायक्यू वरून आपल्याला समजून जाईल त्यांच्यावर आतापर्यंत जे पीवायक्यू विचारलं ते आपण आता पाहूया तर मध्ये मध्ये झाले जो प्रश्न विचारला तो पाहू आपण शिवराव महादेव परांजपे यांच्याबद्दल काय सत्य आहे म्हणजे क्वेश्चन सॉल्व्ह करताना तुम्ही क्रियापदाला गोल झाला पाहिजे सत्य आहे का असत्य आहे हे विचारलं हे गरजेचं आहे म्हणजे अशी तुम्ही सवय लावून घ्या त्याला गोल केलंच पाहिजे आता बेळगाव येथे एकोणीसशे एकवीस मध्ये झालेल्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली होती आपण आपल्या नाटामध्ये पाहिले त्यांची निवड झाली होती हे बरोबर आहे तसंच त्यांनी स्वराज्य नावाचे नियतकालिक अहिंसा व सत्याग्रहाच्या शिकवणुकीसाठी प्रसारासाठी सुरू केले होते आता काळ आणि स्वराज्य ह्याच्या कायम प्रश्न विचारते काळ हे जहालवादी होते आणि स्वराज्य हे मावळवादी होते एकाच व्यक्तीचे दोन अँगल आहेत त्याला हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे हे दोन्ही पण बरोबर आहेत त्यामुळं इथं आपण टेक केली इथं वर खाली बरोबर करताना गोल करायचं म्हणजे आपलं कन्फ्युजन होत नाही पेपर म्हणजे सॉल्व्ह करताना करायचं चुक असेल तर चूक करायची चुकीची टीक करायची आणि खाली गोल करायचा म्हणजे आपलं कन्फ्युजन होत नाही आणि टीक करताना आपलं खाली होत हे लक्षात ठेवतात अशाच प्रकारे क्वेश्चन प्रत्येक जण सॉल्व्ह करायचं आता मी म्हणलं की आयोगाला आपल्याकडून काय अपेक्षित आहे शिवराम महादेव परांजपे यांचं कार्य नक्की कोणत्या क्षेत्रात येईल साहित्यिक होती त्यामुळे साहित्य क्षेत्रातलं काम आपल्याकडून अपेक्षित आहे आता पहिल्यांदा आपण बघितलं की त्यांचं स्वराज्य आणि साहित्य परिषद मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते यावर क्वेश्चन विचारला गेला आता दुसरा क्वेश्चन परत राज्यसभा मुख्य परिषद दोन हजार बावीस मध्ये त्यांचा मुखपत्र म्हणजे वृत्तपत्रावर प्रश्न विचारला जातोय म्हणजे आपल्याला इथून कळत की आपल्याला त्यांच्याकडून आयोगाला आपल्याकडून काय अपेक्षा आहे त्यांचं साहित्य क्षेत्रातलं काम अपेक्षित आहे मग आपण त्यांचं साहित्य क्षेत्रातलं काम लक्षात ठेवणं ही आपली जबाबदारी इतर गोष्टी लक्षात ठेवणे लक्षात कारण एखादा समाज सुधारक असतो त्यांचा कार्यकाळ खूप मोठा आहे बरंच क्षेत्रात त्यांनी काम केलं असतं पण आयोगाला आपल्याला त्यांचं एक अँगल आहे विद्यार्थ्यांकडून काय अपेक्षित आहे आपल्याला पीआय टी मधून त्यामुळे आपण पीआयटीवर जास्त बळ द्यायचं पीआयटी म्हणजे ज्या प्रकारचा डाटा आपल्याला एखादा समाज सुधारका विचारला आयोग विचारतो त्याच प्रकारचा डाटा आपण करायचा कारण क्वेश्चन पुढच्या परीक्षेत तसेच फॉर्म होतात आता बावीसला जो प्रश्न विचारला तो पाहू सीम फड्स्पेनचा डेलडेशन आक्रमक राष्ट्रवादाचे मुखपत्र बनलं होतं आता आपण शिवाजीचे पुण्यवचन आपल्या मध्ये पाहिलं नाही आपण दोन वृत्तपत्र का पाहिले काळ आणि स्वराज्य हे नवा काळ आपण पाहिलं नाही पण तुमचं कन्फ्युज होऊ शकतो त्यांनी कन्फ्युज होण्यासाठी दिले पण हा जातो नवा काळ नाही काळ आणि स्वराज्य मग इथं काय विचारलं त्यांनी आक्रमक हा शब्द खूप महत्वाचा आहे तुम्ही हा शब्द जर तुमचा कॅश नाही झाला तर तुम्ही स्वराज्य मानू शकता कन्फ्युजन तुमचं काळ तो आहे स्वराज्य येतो प्रश्न वाचण्याला खूप महत्व आहे मी तुम्हाला आधी सांगितलं आक्रमक म्हणलं की काळ येतो आणि मावळ महत्वा द्यावलं की स्वराज्य येतो म्हणजे तुम्ही ल वाचता फक्त ब्लाइंडली वाचायचं नाही प्रत्येक त्यांनी ना समाज सुंदाय त्याची फ्रीज काय आयुष्यातली आणि त्यांनी नक्की एखादं वृत्तपत्र सुरू केलं असत त्याचा एक्झॅक्ट उद्देश काय ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे तो जर उद्देश नसता कळाला तर हा प्रश्न तुमचा नाही तुम्ही फक्त डाटा वाचून गेले तर प्रश्न असा विचारला आक्रमक राष्ट्रहो तुम्हाला दोन्ही पण वृत्तपत्र माहिती तुम्ही दोन्ही पण करून ठेवले पण तुम्हाला एक्झॅक्ट डिफरन्स माहीत नसलं काळमध्ये जोराज्यमध्ये मग काय उपयोग प्रश्न हा बरोबर येणार नाही म्हणजे आपण जे डाटावर वेळेस फोकस करतो ना त्यावेळेस आपल्याला मार्क येत नाही आपण म्हणतो मी सगळं करून गेलो मला मार्क आले नाहीत कारण तुमच्याकडं एक दृष्टिकोन नाहीये आयोगाच्या प्रश्नपत्रिकेकडं पाहण्याचा किंवा नक्की आयोग काय विचारते आणि तुम्हाला त्या डिफरन्स कळत नाहीये म्हणजे आपल्याला आपण जेव्हा वाचतो ना तेव्हा आपण जे वाचतोय त्यातला डिफरन्स कळायला पाहिजे माइंड माइंड गोष्टी कळायला पाहिजे आता या आक्रमक शब्दावरून आपला काळे उत्तर येते समजलं नेक्स्ट क्वेश्चन पाहू लॉर्ड कर्जनच्या भारतीय पुरातत्वावरील आवडीचा जयज त्यांच्या साहित्यातील हिस्टॉरिकल म्युझियम या पुस्तकात उपहास केला आता हे शब्द खूप महत्वाचे लॉर्ड कर्जन हा या ठिकाणी महत्व आहे भारतीय पुरवत्कुडीचा हिस्टॉरिकल म्युझियम महत्वाचा आहे आणि उपहास हा शब्द महत्वाचा आहे उपहास म्हणजे थट्टा गेली आता कोणत्या पुस्तकात केली मी पहिल्यापासून सांगत आलोय शिवराम महादेव परांजपेठ यांचं साहित्यातील कार्य आयोगाला आपल्याकडून अपेक्षित आप आहे आणि तसेच प्रश्न आपल्याला पाहायला मिळत हे त्याच्यावर मी विश्वास ठेवा त्यामुळं कोणत्या पुस्तकात केलं आपल्या डाटामध्ये आहे की त्यांनी हिस्टॉरिकल म्युझियम हे पुस्तक लिहिलं कर्जनच्या आवडीचं जे पुरातत्वशास्त्र होतं हे कर्जनच्या आवडीचं होतं त्याचा उपास करून टाकलं त्यांनी ते होते शिवराम महादेव परांजपे इतके सिंपल प्रश्न येतात आपल्याला जर एक तर आयोगाचं अँगल करायला ना प्रश्न सॉल्व्ह करायला खूप म्हणजे मेहनत लागत नाही आणि खूप कमी मेहनतीत आपल्याला प्रश्न होतात कारण आपण अँगल समजून घेतो म्हणजे जे पास झालेले विद्यार्थी आहेत ते फार अभ्यास करतात असं नाही पण ते आयोगाचं अँगल समजून घेतात आणि तेवढा डाटा काढतात आणि ते विश्वास ठेवतात मी जे केलंय तेच येणार आहे आपलं काय होतं की आपला विश्वास नसतो आपण मग डाटाच्या मागे पडतो आणि मग त्यांच्याविषयी दुसरी कार्य जे आयोग आपल्याकडून विचारतच नाही ते कार्य आपण करत राहतो आता पुढचा प्रश्न स्वदेशी आणि बहिष्कार चळवळीत मुंबई इलाक्यात मिळालेले पुढारी कोण होते आता अशा प्रकारचे जर तुम्हाला प्रश्न दिसले ना हे पहा हे आपण जर लॉजिकली वापरलं डोकं तर असे कितीतरी पुढाकार असतील जे स्वदेशी चळवळीला मिळाले मग मुंबईत मिळाले बंगालमध्ये मिळाले असतील अजून एक काही प्रांतात आपण सगळेच पाठ करणार आहे का आणि जरी पाठ केले तर ते लक्षात राहणार आहेत का हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आपले सर्वच लोक हे लक्षात राहणार नाहीत अशा प्रश्ना जो तुम्ही अप्रोच तयार करून ठेवा तुम्ही जर चुकून एखाद गोष्ट वाचली असेल तर ते ठीक आहे नसर वाचत ना तर अजिबात डोकं लावू नका असे जो प्रश्न आले ना सरळ ऑलॉवले आता मी परीक्षेत हे वाचत बसत नाही कोण कोण होते म्हणून डायरेक्ट ऑलपूर मारून येतो आणि हे प्रश्न बरोबर असे जर जा सपोज पाच प्रश्न जर आयोगाने विचारले तर तुमचे चार हे असतात आणि प्रश्न तुम्ही डाटा पाठ करत राहणार का तुमचं ठरवायचं मी त्यात सांगणार नाही जास्त हेच ऑलपूर थँक्यू अशा प्रकारे आपण काळ करते महादेव परांजपे यांच्या विषयी पाहिलं आमचं चॅनल आहे